नमस्कार, मी निकिता. निकिताज रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण भरलेली शिमला मिरचीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर सर्वात आधी मी शिमला मिर्च स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहेत. तर बाजारात दोन प्रकारच्या शिमला मिर्च मिळतात. तर इथे मी चपटीवाली शिमला मिर्च घेतली आहे. अगदी वांगी कापतात ना तशीच आपल्याला शिमला मिर्च कट करून घ्यायची आहे, पण यामध्ये आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे मी सर्व शिमला मिर्च कापून घेतली आहेत. नंतर आपल्याला कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे भाजायला टाकायचे आहेत. शेंगदाणे खरपूस असे भाजेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. नंतर त्यामध्ये अर्धी वाटी तीळ, अर्धी वाटी डाळवं, तीळ, डाळवं आणि शेंगदाणे व्यवस्थित असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, मस्त असे शेंगदाणे, तीळ, डाळवं भाजले गेले. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला यामध्ये चार ते पाच लसणाच्या काचोळ्या, कोथिंबीर वाटून घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे मी वाटून घेतलं आहे. नंतर एक प्लेटमध्ये काढून घेऊया आणि यामध्ये आपल्याला अर्धी चमचा हळद घालायची आहे आणि एक चमचा लाल तिखट, तुम्हाला कितपर्यंत तिखट आवडते त्यानुसार घाला, धने पावडर आणि आपला घरगुती स्पेशल काळा मसाला एक चमचा. हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर वरील नंबरवर एस एम एस करा. आणि यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सर्व व्यवस्थित चमच्याने आपण मिक्स करून घेऊ आणि नंतर यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. परत आपण हे हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि वांग्यामध्ये भरतो ना अगदी तसंच आपल्याला शिमला मिर्चमध्ये भरून घ्यायचं आहे. सर्व शिमला मिर्चमध्ये आपण व्यवस्थित असं भरून घेऊया. नंतर कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा जिरे, जिरे छान तडतडली की आपल्याला यामध्ये शिमला मिर्च घालायची आहे आणि मस्त तेलामध्ये शिमला मिर्च परतून घेऊया. तर बघा, मस्त अशी शिमला मिर्च परतली आहे. नंतर आपल्याला जे उरलेला मसाला होता ना ते आपल्याला घालायचं आहे. यामध्ये मी थोडं पाणी घातलं आहे, परंतु व्हिडिओ माझ्याच्याने कट झाली आहे पाणी टाकताना. तर मस्त अशी मी थोड्या पाण्यासोबत मस्त असं वाफेवर शिजून घेतलं आणि यावरतून आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. बघा, मस्त अशी शिमला मिरचीची भाजी बनून तयार आहे. तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. घरच्यांना तरी शिमला मिरचीची भाजी खूपच आवडेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.